नमस्कार, मी निशा स्वागत करते तुमचं आपल्या घरगुती भोजन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत असा मुरमुऱ्याचा चिवडा. अगदी पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारा हा आणि तोंडाची चव वाढवणारा कुरकुरीत असा मुरमुरा चिवडा आज आपण बनवणार आहोत. चला तर मग आपण ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी घेतलेले आहेत कोल्हापुरी मुरमुरे. काही भागांमध्ये याला चुरमुरे देखील म्हटलं जातं. तर मी यामध्ये चिवडा बनवण्याकरिता कोल्हापुरी मुरमुऱ्यांची निवड केलेली आहे, कारण कोल्हापुरी मुरमुरा हा खूपच क्रिस्पी आणि एकदम कुरकुरीत असतो. याऐवजी तुम्ही इथे दुसरे चुरमुरे देखील वापरू शकता, भाजके पोहे वगैरे असतील ते देखील तुम्ही वापरू शकता. चला तर सर्वप्रथम गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान असं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये टाकायचे आहे शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे, आणि ते छान असे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे अगदी क्रिस्पी होईपर्यंत, लालसर असे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे शेंगदाणे छान असे तळलेले आहेत, मधून हे शेंगदाणे फुटलेले आहेत, म्हणजे शेंगदाणे छान असे क्रिस्पी तळलेले आहेत. तर हे सर्व शेंगदाणे असे या झारीच्या साहाय्याने काढायचे आणि मुरमुऱ्यामध्ये टाकायचे. त्यानंतर यामध्ये मी तळून घेत आहे सुक्या खोबऱ्याचे काप. हे देखील छान असे लालसर होईपर्यंत तेलामध्ये तळून घेतलेले आहेत आणि या मुरमुऱ्यांमध्ये टाकायचे आहेत. खोबरं काढून झालं, त्यानंतर या तेलामध्ये कढीपत्ता, भरपूर सगळा कढीपत्ता आपण वापरायचा आहे आणि छान असा तेलामध्ये कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता कुरकुरीत झाला की चिवड्याला छान अशी टेस्ट लागते. तर तुम्ही इथे पाहू शकता छान असा कढीपत्ता कुरकुरीत करून घेतलेला आहे. चला तर या झारीच्या साहाय्याने हा तेलामध्ये काढून घेऊ आणि मुरमुऱ्यामध्ये टाकून घेऊया. छान असा सगळीकडे हा कढीपत्ता पसरवून घ्यायचा आहे. सर्व कढीपत्ता काढून झालेला आहे आणि मुरमुऱ्यामध्ये टाकला. आता या कढईमध्ये आपण टाकूया राई. राई छान अशी तडतडू द्यायची आणि आता त्यामध्ये टाकायचं आहे जिरे. त्यानंतर यामध्ये टाकूया लसणाच्या पाकळ्या, ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. हे सर्व छान असं तेलामध्ये तळून घ्यायचं आणि आता यामध्ये घालायचे आहे हळद. मी इथे दोन चमचे हळद वापरलेली आहे. आता हे तेलामध्ये छान असं तळून घ्यायचं. इथे मी दोन चमचे मोहरी आणि दोन चमचे ही जिरे वापरलं होतं. छान असं तेलामध्ये तळून झालं की यामध्ये टाकायचं आहे लाल तिखट. तिखट टाकून घ्यायचं, तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये तिखट टाकायचं आहे. तर मी इथे एक चमचा तिखट वापरलं. आता हे तळलेले सर्व आपण या मुरमुऱ्यांवरती टाकून घेऊया. सगळीकडे हे पसरवून घेतलं. आता झारीच्या साहाय्याने कढईमध्ये जे चिटकलेलं तेल होतं ते मुरमुरा टाकून असं पुसून घ्यायचं.
आता गरम गरम चिवडा आहे तोपर्यंत झारीने मी हे मिक्स करून घेत आहे. सर्व एकजीव असं हे तेल सगळीकडे लागेपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चिवडा थंड झाला की याला हाताने मिक्स करायचं. चला झारीने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. मीठ टाकून घ्यायचं आणि आता चिवडा थंड झाला की हाताने हे सर्व चिवडा मिक्स करायचा. तर या पद्धतीने चोळून असा हा चिवडा आपल्याला मिक्स करायचा आहे. म्हणजेच यामधला मसाला सर्व मुरमुऱ्यांना लागतो आणि एकसारखा मुरमुरा होतो आणि मुरमुऱ्याला कलर देखील एकसारखा येतो. तर अशा पद्धतीने छान असा हा मुरमुरा आपण मिक्स करून घेऊया. तर इथे मुरमुरा सर्व एकजीव असा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत शेव फरसाण चिवडा जो आहे तो. तर गावाकडे किंवा मार्केटमध्ये अशा प्रकारे शेव आणि इतर फरसाण मिळतो, तो आपण यामध्ये टाकून घेऊया. सर्व शेव फरसाण यामध्ये टाकून घेतला. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. सर्व आपण हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही घरी देखील मकाचे पापड किंवा शेव बनवून यामध्ये मिक्स करू शकता. चला छान असा हा चिवडा मिक्स करून घेतलेला आहे. कुरकुरीत आणि खमंग असा आपला चिवडा बनवून तयार झालेला आहे. तर हा चिवडा आपण प्रवासामध्ये स्नॅक्स म्हणून देखील वापरू शकतो किंवा संध्याकाळच्या वेळी नाश्त्यासाठी देखील वापरू शकतो. अगदी पंधरा मिनिटात झटपट असा तयार होणारा हा कुरकुरीत चिवडा आहे. नक्की बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा की चिवडा कसा झाला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. बाय.